विवेकवादी विचारवंत, अंधश्रद्धा निर्मूलनाचे राज्यातील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आणि ज्यांच्या परिवर्तनवादी पुरोगामी विचारातून महाराष्ट्र वेगळ्या पद्धतीनं घडण्यासाठी प्रयत्न करत होता, अशा विवेकवादी कर्मकांडाविरोधात लढणाऱ्या श्री नरेंद्र दाभोळकर यांची अकरा वर्षापूर्वी पुण्यामध्ये विठ्ठल रामजी शिंदे पुलावर, जे अरण्येश्वर मंदिराच्या शेजारी आहे, बालगंधर्वच्या पाठीमागे आहे, त्या पुलावर दाभोळकरांची सनातनी माळे मारेकऱ्यांनी गोळ्या घालून हत्या केली. त्या दाभोळकरांना आज न्याय मिळणं अपेक्षित होतं, मात्र तो न्याय मिळालेला नाही. अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी, लोकांचे शोषण आणि त्या शोषणाविरोधात नरेंद्र दाभोळकर तीन लढले. परंतु महाराष्ट्र पोलीस असेल आणि सगळी पोलीस यंत्रणा शेवटी दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना शोधू शकली नाही. हे पोलिसांचं फार मोठं फेल्युअर आहे, हेही विसरू नका. पोलीस कुणाच्या पाठीमागे आहेत, कुणाच्या बाजूने आहेत, याच्यापेक्षा पोलीस या देशात जनतेचं संरक्षण करणारी यंत्रणा आहे. असं असताना सुद्धा पोलिसांनी दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना तपासलं नाही, शोधलं नाही. उलट दुर्दैव बघा, गौरी लंकेशची ज्यावेळेस हत्या झाली, गोविंद पानसरेंची ज्यावेळेस हत्या झाली, ती हत्या ज्यावेळेस गौरी लंकेश या साहित्यिकांची हत्या झाल्यानंतर काही तपास केला आणि गोळ्या घालण्यात आल्या, सगळ्यांची पद्धत एक असल्यामुळं मग दाभोळकरांकडं त्या ठिकाणी पोलिसांनी तपासाची सूत्र त्या पद्धतीनं दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना केलं आणि मग तपास त्या अंगाने सनातनी विकृत घाणेरड्या मानसिकतेच्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मग ते अंदुरे असतील, पुन्हाळकर असतील, तावडे असतील, ही सगळी पाच मंडळी पोलिसांनी पकडली. कळसकर असतील, या सगळ्यामध्ये अकरा वर्ष या सगळ्यांची सरकारी इतमामात सोय करण्यात आली. आणि आज दुर्दैवी निकाल माननीय सीबीआयच्या न्यायालयाने दिला आणि माननीय न्यायालयाने कळसकर आणि अंदुरे यांना दोष ठरवलं, जन्मठेप दिली आणि तावडे, पुनाळकर आणि भावे यांना या प्रकरणात निर्दोष मुक्त करण्यात आलं.
कारण स्पष्ट होतं, पोलिसांना जर काही सापडलंच नसेल आणि पोलिसांना योग्य तपास करताच आला नसेल तर मग कुठल्या आरोपींना ही कठोर शिक्षा करणार हा संशोधनाचा विषय होता. बांधवांनो, या देशामध्ये खरं बोलणं, खरं मांडणं किंवा खऱ्या विचारांनी चालणं हा जर गुन्हा असेल, तुम्ही आम्ही आपण सगळे हिंदू असाल आणि हिंदूंनाच जर अशा पद्धतीनं इथली धर्मांध सनातनी विकृत मानसिकता गोळ्या घालून मारत असेल तर विवेकवादी लोकांनी आता जाग झालं पाहिजे. कारण याच प्रकरणामध्ये म्हणजे दाभोळकर प्रकरण असेल, पानसरे प्रकरण असेल किंवा गौरी लंकेश प्रकरण असेल, ही सगळी पुरोगामी विचाराची परिवर्तनवादी विचार मांडणारी माणसं आणि त्यांची जर या देशामध्ये हत्या होणार असेल, हत्या झाली असेल आणि पोलिसांना छडा लागत नसेल, म्हणजे याचा मास्टर माइंड कोणतरी वेगळाच असावा, ज्याने ही सगळी अविचाराची, विकृत विचाराची पेरणी करून ह्या लोकांची डोकी भडकवली. म्हणजे धर्मावर आधारित जर चर्चा करायची म्हणलं, एक हिंदू दुसऱ्या हिंदूची गोळ्या घालून हत्या करतो, याचा अर्थ यांच्या डोक्यात किती टोकाचा विरोध ठासून भरलाय हे या देशामध्ये, या राज्यामध्ये किंवा तुमच्या माझ्या आसपास हे असं घडतंय. अविचारी माणसांना जर अशा पद्धतीनं पोसलं जातंय, त्यांना समर्थन केलं जातंय, तर सनातन्यांनी इतकी विकृत गोष्ट करून सुद्धा सनातन्यांच्या पाठीशी उभं राहणारी सुद्धा एक यंत्रणा आहे. ही सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. माननीय न्यायालयासमोर जे काही पुरावे सादर केले असतील, वकिलांनी जे काही आर्ग्युमेंट केलं असेल, परंतु अजूनही मुख्य आरोपी मोकाट आहे असं दाभोळकरांच्या परिवारातून सांगितलं. परंतु अकरा वर्ष दाभोळकरांच्या मारेकऱ्यांबद्दल महाराष्ट्रात चर्चा होते आणि पकडलं जातंय तेही आंदोलन केल्यानंतर. सहज नाही पकडलं गेलं किंवा सहज नाही आरोपी म्हणून सिद्ध झाले, तर त्यासाठी अकरा वर्ष संघर्ष करावा लागला रस्त्यावर, संवैधानिक पद्धतीने, लोकशाही पद्धतीनं, आणि मग पकडण्यात आलं. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि सगळ्यात वाईट आणि दुर्दैवी गोष्ट ही आहे की मारेकऱ्यांचं समर्थन इथली राजसत्ता सुद्धा करू शकते, करेल किंवा करण्याचा प्रयत्न करतील, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काय असू शकत नाही. विचारांची जोड दिली. बाकी काही जरी असलं, माननीय न्यायालयाने निकाल दिलाय, प्रकरण शंभर टक्के हायकोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टापर्यंत लढा लढला जाईल, पण पुरोगामी आणि समाज अडाणी आणि असाच बुवाबाजीमध्ये, कर्मकांडामध्ये, थोतांडामध्ये यांची असणं सुद्धा गरजेचं आहे, तपासणं सुद्धा गरजेचं वाटतं.
मित्रांनो, दाभोळकरांच्या हत्येला अकरा वर्ष झालेले असताना, रोज संघर्ष सुरू असताना, पोलीस निष्क्रिय आणि निष्प्रभ ठरलेले असताना सुद्धा फक्त लोकलढ्यात हा अकरा वर्ष ह्या दोघांना का असेना, परंतु आज शिक्षा झालेली आहे. तिघांना का सोडलं? तिघांनी अशी काय चूक केली नव्हती म्हणून त्यांना सोडण्यात आलं. जर आरोपी तेच असतील, जर मदत करणारे तेच असतील, कट रचणारे तेच असतील आणि संपवणारे तेच असतील, तर मग प्रज्ञासिंग साध्वीला जसं मोकाट सोडलं आणि नंतर तिला खासदार केलं, आता सोडलेले जे काही दोन तीन निर्दोष असतील त्यांना सुद्धा हेच त्यांच्या विचारांची लोक आमदार खासदार करणार का, हा सुद्धा आता विचार करायला लावण्याचा प्रश्न आहे. बुद्धिवादी माणसांनी या गोष्टीचा बारकाईनं विचार केलाच पाहिजे. बघा कशा पद्धतीनं कुठल्या थरेला ही लोक असा चुकीचं काम करतील आणि त्यांना पाठीशी घालणारी एखादी जर स्वतंत्र यंत्रणा असेल आणि ती जर पाठीशी घालणार असेल तर मग आता विचार करणं गरजेचं आहे आणि गरजेचं वाटतं. पुनाळकर असेल, पुनाळकर नावाचा वकील ह्या सगळ्या सनातन्यांचा मास्टर माइंड होता. हत्या झाल्यानंतर दोन वर्षांनी पकडलं गेलं, लक्षात ठेवा. त्याच्या अगोदर तो टीव्हीवर लय सारखं बोलायचा, परंतु त्याचा प्रत्यक्ष संबंध त्याच्यामध्ये आल्यानंतर त्याचं थोबाड बंद झालं, नंतर त्याला अटक झाली. आता परिस्थिती अशी आहे की याच गंभीर स्वरूपाच्या आरोपामध्ये माणसांना मारलंय ह्या विकृत लोकांनी, आणि जर त्यांना आता या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी निर्दोष सुटका झाली असेल आणि दोघांना जन्मठेप नाही फाशी झाली पाहिजे होती, परंतु उद्या हेच पुनाळकर, हाच भावे किंवा हाच तावडे उद्या आमदार खासदार झाला, त्यांच्या सनातनी विचारांच्या लोकांनी त्याला पाठबळ दिलं तर याला जबाबदार कोण? म्हणजे ही सगळी भूमिका विचार ही आता करणं गरजेचं आहे. मित्रांनो, फुले शाहू आंबेडकर विचारधारा असेल, परिवर्तनवादी विचारधारा असतील, चळवळीतले कार्यकर्ते असतील, त्यांनी या निकालाकडे गांभीर्यानं बारीक पद्धतीनं पाहणं गरजेचं आहे. न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहेच, न्याय व्यवस्थेसमोर पुराव्याशिवाय काही चालत नाही हे माहिती आहे, पण मास्टर माइंड शोधल्याशिवाय, मास्टर माइंडच्या मुसक्या आवळल्याशिवाय, मास्टर माइंडला बेड्या ठोकल्याशिवाय आणि मास्टर माइंड पकडल्याशिवाय दाभोळकरांचे खरे मा म्हणजे मारेकरी हे सापडले जाणार नाही आणि त्यांना कठोर शासन होणार नाही, हे या ठिकाणी प्रखरतेने सांगणं गरजेचं आहे. कारण आम्ही पुण्यामध्ये लढा लढलोय, आम्ही परिवर्तनवादी लढे लढतो, आम्ही पुरोगामी लढे लढतो आणि त्याच्यामध्ये कोण कशा सनातनी विकृत मानसिकतेचं आहे ते बारकाईनं वेळोवेळी निदर्शनास येतं आणि ते सगळ्यांना दिसतं सुद्धा. दुर्दैव ही गोष्ट आहे की माननीय न्यायालयाने निकाल दिल्यानंतर या लोकांची हिंमत वाढेल, या लोकांचं बळ वाढेल आणि असेच पुरोगामी लोकांना टप्प्याटप्प्याने का असेना यांनी उद्या अशाच पद्धतीनं जर संपवण्याचं काम केलं, भीती निर्माण करण्याचं काम केलं, दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि आमचा जो काही डाव आहे त्या पद्धतीनं गेला असं म्हणून जर यांची हिंमत वाढत असेल तर कठोर शासन होणं ही काळाची गरज आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तो काय वाटतं, दाभोळकरांचे जे तीन मारेकरी सोडलेत यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे की नाही? मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद आणि जास्तीत जास्त शेअर करा, चर्चा करत राहू.